शेतकऱ्यांना मिळणार 50% अनुदानावर ट्रॅक्टर, आत्ताच पहा आवश्यक कागदपत्रे. भारतीय शेतीचा कणा असलेल्या शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी केंद्र सरकारने अनेक योजना राबविल्या आहेत. त्यापैकी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे PM किसान ट्रॅक्टर योजना. आधुनिक शेतीसाठी ट्रॅक्टर हे अत्यंत महत्त्वाचे साधन आहे, परंतु त्याची वाढती किंमत लक्षात घेता अनेक शेतकरी ट्रॅक्टर खरेदी करू शकत नाहीत. या समस्येचे निराकरण करण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे, ज्यामुळे लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी 10% ते 50% पर्यंत अनुदान मिळू शकते. भारतातील शेती क्षेत्राला आधुनिक बनवण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून ही योजना सुरू करण्यात आली आहे. शेतीमध्ये यांत्रिकीकरण वाढविणे, उत्पादन क्षमता वाढविणे आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणे हे या योजनेचे प्रमुख उद्देश असून सरकारने शेतीसाठी आवश्यक असलेल्या यंत्रसामग्रीवर भर दिला आहे. यामध्ये ट्रॅक्टर हे सर्वात महत्त्वाचे यंत्र आहे. ट्रॅक्टरमुळे शेतीची कामे जलद गतीने होऊ शकतात. शेत नांगरणे, पेरणी करणे, फवारणी करणे अशी विविध कामे ट्रॅक्टरच्या माध्यमातून कमी वेळात आणि कमी मनुष्यबळ वापरून पूर्ण करता येतात. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो. मात्र ट्रॅक्टरची सध्याची किंमत 5 लाख रुपयांपासून ते 12 लाख रुपयांपर्यंत असल्याने लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना ते परवडत नाही. हा विचार करून सरकारने ही योजना आणली, ज्यामुळे अधिकाधिक शेतकरी ट्रॅक्टर खरेदी करू शकतील. योजनेचे लाभार्थी कोण? या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष ठरविण्यात आले आहेत. भारतीय नागरिकत्व. अर्जदार हा भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. शेती जमीन. अर्जदाराकडे त्याच्या नावावर शेतीयोग्य जमीन असावी. नवीन लाभार्थी. यापूर्वी ट्रॅक्टर किंवा इतर मोठी शेती यंत्रे खरेदी केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. PM किसान योजनेशी संबंध. PM किसान योजनेमध्ये नोंदणीकृत असलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाईल. छोटे आणि सीमांत शेतकरी, विशेषतः 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना प्राधान्य. अनुदानाचे स्वरूप. या योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान राज्यानुसार आणि शेतकऱ्यांच्या वर्गीकरणानुसार भिन्न असू शकते. सर्वसाधारण श्रेणीतील शेतकरी ट्रॅक्टरच्या किमतीच्या 10% ते 25% पर्यंत. अनुसूचित जाती किंवा जमाती महिला शेतकरी ट्रॅक्टरच्या किमतीच्या 20% ते 35% पर्यंत. पर्वतीय, आदिवासी आणि वामपंथी उग्रवादग्रस्त शेतकरी ट्रॅक्टरच्या किमतीच्या 35% ते 50% पर्यंत. या अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. यामुळे योजनेची पारदर्शकता वाढते आणि मध्यस्थांचा हस्तक्षेप कमी होतो. आवश्यक कागदपत्रे. या योजनेसाठी अर्ज करताना पुढील कागदपत्रे आवश्यक आहेत. आधार कार्ड ओळख पटवण्यासाठी, पॅन कार्ड आर्थिक व्यवहारासाठी, बँक पासबुक अनुदान थेट खात्यात जमा करण्यासाठी, रहिवासी प्रमाणपत्र भारतीय नागरिकत्वाचा पुरावा, शेती संबंधित कागदपत्रे, सातबारा उतारा, 8अ इत्यादी, उत्पन्न प्रमाणपत्र आर्थिक स्थिती दर्शविण्यासाठी, पासपोर्ट साईज फोटो ओळख पटवण्यासाठी, मोबाईल नंबर संपर्कासाठी. अर्ज प्रक्रिया. ही योजना ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून राबविली जात आहे. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया. नजीकच्या कॉमन सर्व्हिस सेंटर CSCमध्ये जा. तिथे उपलब्ध असलेला अर्ज फॉर्म भरा. आवश्यक कागदपत्रांच्या प्रती जोडा. अर्ज सबमिट करून पावती घ्या. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. आपल्या राज्याच्या कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. PM kisan tractor योजना या विभागात जा. अर्ज करा या बटनावर क्लिक करा. आवश्यक माहिती भरा आणि कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. फॉर्म सबमिट करा आणि त्याची प्रिंट काढून ठेवा. अर्ज केल्यानंतर शेतकऱ्याच्या अर्जाची तपासणी केली जाते. पात्र ठरल्यास ट्रॅक्टर खरेदीसाठी मंजुरी पत्र दिले जाते. शेतकरी त्यानंतर आपल्या पसंतीच्या मान्यताप्राप्त डीलरकडून ट्रॅक्टर खरेदी करू शकतो. खरेदीच्या प्रमाणपत्राची प्रत सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा केली जाते. योजनेचे फायदे. आर्थिक भार कमी. ट्रॅक्टरच्या किमतीवर 10 ते 50% पर्यंत अनुदान मिळाल्याने शेतकऱ्यांवरील आर्थिक भार कमी होतो. उत्पादकता वाढ. ट्रॅक्टरमुळे शेतीची कामे जलद आणि अधिक कार्यक्षमतेने होतात, ज्यामुळे उत्पादकता वाढते. मजुरीचा खर्च कमी. यांत्रिकीकरणामुळे मजुरांवरील अवलंबित्व कमी होते आणि त्यामुळे मजुरीचा खर्च कमी होतो. वेळेची बचत. ट्रॅक्टरमुळे कामे जलद होतात, ज्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ वाचतो. काळजी घ्यावयाच्या बाबी. या योजनेचा लाभ घेताना काही महत्त्वाच्या बाबींची काळजी घेणे आवश्यक आहे. अधिकृत वेबसाईट. फक्त अधिकृत वेबसाईट किंवा कार्यालयातूनच अर्ज करा. बनावट वेबसाईट्स किंवा एजंट्सपासून सावध राहा. शुल्क नाही. या योजनेसाठी अर्ज करण्यास कोणतेही शुल्क आकारले जात नाही. कोणी शुल्क मागितल्यास तक्रार करा. कागदपत्रे. सर्व कागदपत्रे अद्ययावत आणि वैध असावीत. बँक खाते. आधार कार्डशी लिंक असलेले बँक खाते असणे आवश्यक आहे. अर्जाचा पाठपुरावा.
अर्ज केल्यानंतर त्याचा पाठपुरावा करा आणि स्थिती जाणून घ्या. PM किसान ट्रॅक्टर योजना ही शेतकऱ्यांसाठी वरदान ठरली आहे. या योजनेमुळे अनेक लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदी करणे शक्य झाले आहे. यांत्रिकीकरणामुळे शेतीची उत्पादकता वाढली आहे आणि शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारले आहे. सरकारच्या या प्रयत्नांमुळे भारतीय शेती आधुनिक आणि स्पर्धात्मक बनत चालली आहे. शेतकरी बांधवांनो, ही संधी चुकवू नका. जर तुम्हाला ट्रॅक्टर खरेदी करायचा असेल तर या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाने समृद्ध करा. शेतीची यांत्रिकीकरण हा आजच्या काळाची गरज आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी सरकार तुमच्या पाठीशी आहे. आपला अर्ज लवकरात लवकर सादर करा आणि शेतीच्या आधुनिकीकरणाच्या या यात्रेत सहभागी व्हा. धन्यवाद.